कणा कणानी ज्ञान वेचुनी प्रबुद्ध हो मानवा. आ प्रज्ञेचा हा प्रकाश दावेल मार्ग तुला नवा. प्रबुद्ध हो मानवा. आ कणा कणानी ज्ञान वेचुनी. मित्रांनो, बाबासाहेबांनी पाहिलेले प्रबुद्ध भारताचे स्वप्न आज त्रिरत्न बौद्ध महासंघ पूर्ण करण्याचे काटेकोरपणे प्रयत्न करत आहे. याची सुरुवात होते सन 1950ला, जेव्हा बाबासाहेबांनी लिहिलेला महाबोधी मासिक पत्रातला लेख भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे भवितव्य हे भंते उर्गेन संघरक्षित हे वाचतात. त्या लेखाला वाचून ते त्यावर खूप चिंतन करतात आणि खूप चिंतनानंतर ते बाबासाहेबांच्या तीन भेटी घेतात आणि हेच त्या तीन भेटी असतात ज्यामुळे भंते खूप प्रेरित होतात आणि त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना करतात. तर मित्रांनो, आज आम्ही तुमच्या समोर बाबासाहेबांना अपेक्षित असलेला धम्मसेवक हे आमच्या नाटिकेतून सादर करणार आहोत. तर सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी आरती गजभिये आणि बाबासाहेबांची भूमिका करणार आहे आरुष गजभिये आणि भंतेंची भूमिका करणार आहे आर्यश्री गजभिये.
मी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला पाहिजे, पण हे स्वीकारायचे कसे याची कल्पना नाही. उर्गेन संघरक्षितांकडून माहिती मिळाले की मी भंते उ चंद्रमणीकडून दीक्षा घेऊ शकतो. उर्गेन संघरक्षित मला त्रिसरण पंचशील देऊ शकतात, पण त्यांचे म्हणणे आहे की मी एखाद्या ज्येष्ठ भिक्षूकडूनही दीक्षा घ्यावी, कारण त्याचे तेवढे गांभीर्य राहील. अशारित्या मी आणि माझ्या लाखो अनुयायांनी 14 ऑक्टोबर 1956ला धर्मांतर केला, म्हणजेच बौद्ध धर्म स्वीकारला.
आणि बुद्ध धम्म स्वीकारल्यानंतर त्यानंतर काहीच आठवड्यात म्हणजेच 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचे परिनिर्वाण झाले. बाबासाहेबांच्या परिनिर्वाणानंतर बाबासाहेबांची एक प्रकाश पाहून सगळीकडे पसरला अंधार, एक प्रकाश पाहून सगळीकडे पसरला अंधार, मोकाट सुटला वारा आणि भीतीने झाला होता तो समाज कावरा बावरा. मोकाट सुटला वारा आणि भीतीने झाला होता तो समाज कावरा बावरा. त्या अंधाऱ्या रात्रीला प्रत्येकाला वाटे, प्रत्येकाला वाटे एकटा होतो त्या वाटेला, प्रत्येकाला वाटे एकटा होतो त्या वाटेला, कोणीच नव्हतं आता सोबतीला. त्या अंधाऱ्या रात्रीला, त्या अंधाऱ्या रात्रीला, त्या अंधाऱ्या रात्रीला.
नाही नाही, आहे आहे.
आता काय होणार माझ्या समाजाचे? येणाऱ्या कठीण दिवसात हे सर्व माझ्यावर विसंबून होते आणि आता मीच नाही राहिलो. ही गोरगरीब अडाणी जनता आता कशी यातून बाहेर निघणार? काय करणार? कुठे जाणार? कोणता मार्ग निवडणार? कसे होणार माझ्या लोकांचे? ही धर्मांतराची चळवळ आता ठप्प झाली का? कोलमडून जाणार का? विचार करताच हात पाय थंड पडतात. आहे का कोणी जे मार्गाचे स्वप्न पूर्ण? आहे का कोणी जे माझ्या लोकांना यातून बाहेर काढेल? आहे का कोणी जे माझ्या कार्याला पुढे नेणार?
बुद्ध धम्माचा पुनरुज्जीवनाचा प्रयत्न जर यशस्वी व्हायचा असेल तर भिक्षूंच्या खांद्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे. आता भिक्षूंनी त्यांच्या गुहेतून बाहेर पडून अधिक सक्रिय व्हायला पाहिजे. लढणाऱ्या शक्तीच्या आघाडीवर त्यांनी राहायला पाहिजे. अजून खूप काही करायचे आहे, अजून खूप काही करायचे आहे, असे बाबासाहेब त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत म्हणत राहिले. भीती वाटे लेकरांच्या मनाला, भीती वाटे त्या लेकरांच्या मनाला आणि खेद वाटे भंतेंच्या जीवाला. भीती वाटे लेकरांच्या मनाला आणि खेद वाटे भंतेंच्या जीवाला. मनात घेऊन प्रज्ञेची वात भंते उभे राहिले त्या जनसमुदायात, भंते उभे राहिले त्या जनसमुदायात, त्या अंधाऱ्या रात्रीला, त्या अंधाऱ्या रात्रीला.
बाबासाहेबांनी भिक्षूंच्या खांद्यावर एक खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि ती जबाबदारी पार पाडणे ही मी माझी जबाबदारी समजतो.
बाबासाहेबांच्या जाण्याने त्यांचे लेकरे खूप दुःखात आहेत. ते खूप त्रासातून जात आहेत. त्यांची सांत्वना मी केलीच पाहिजे. मी पण खूप दुःखी आहे. त्यांच्या नसण्याने पण मी स्वतः या जनतेचा विचार केला पाहिजे. हे लेकरे बाबांसाठी ओक्साबोक्सा रडत आहेत. हा समुदाय मी सांभाळायलाच पाहिजे. बाबासाहेबांच्या जाण्याने जी खोल दरी निर्माण झाली आहे, ती कशी भरून काढता येईल याचा विचार मी करतच आहे. माझ्या बांधवांनो, बाबासाहेब आपल्यातून गेलेले नाही, ते अजूनही जीवित आहेत. ते आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात जीवित आहेत आणि जर आपल्याला त्यांना जीवित ठेवायचं असेल तर आपण त्यांच्या ध्येय आणि आदर्शासाठी प्रामाणिक राहू. बाबांची ही धम्मक्रांतीची चळवळ पुढे चालू ठेवलीच पाहिजे आणि चालू राहीलच. माझ्या व बाबासाहेबांच्या तीन भेटींमध्ये त्यांना माझ्याकडून जे काही अपेक्षित होते तेच पूर्ण करण्यासाठी मी 1967मध्ये लंडन येथे The Friends of the Western Buddhist Order याची स्थापना केली, जी आता संपूर्ण जगात त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या नावाने ओळखली जाते. भारतात त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना म्हणजे खूप मोठा प्रवास, खूप कठीण प्रवास. पण तो कठीण प्रवास सोसणारे, सगळे कष्ट घेणारे होते माझे विश्वासू लोकमित्र. त्यांनी भारतात हा संघ रुजवला व तो लोकांपर्यंत पोहोचवला. आज हा त्रिरत्न बौद्ध महासंघ जगातील अनेक देशात फुललेला आहे, हे बघून मला खूप आनंद होत आहे. बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचे कार्य आज पूर्ण करण्यासाठी त्रिरत्न बौद्ध महासंघाचे सर्व सदस्य प्रयत्न करत आहेत आणि नक्कीच आता बाबासाहेबांना अपेक्षित असलेला धम्मसेवक निर्माण होत आहे आणि हा भारत एक प्रबुद्ध भारत होताना दिसत आहे.
Last but not the least, we all are very grateful to the God who gifted us this beautiful Triratna Sangha, who introduced
कोणाकडे तो मोठावाला? मोठावाला. आणि ती बाबा जायचंय दोघांनी. हो, काय माहिती. पकडू तर दे. थांब, आता नको, आता नको, आताच जायचंय. आताच नाही जायचंय.
You are irreversibly bound for enlightenment. It cannot be undone. So remember, there is no U-turn for any one of us.
वरती पकड थोडंसं.
So thank you, dear Bhante. Namo Buddhaya, Jai Bhim, धन्यवाद.